पण बाळासाहेब, अ, निवडणुका तुम्ही दोन हजार एकोणीसला तुम्ही आघाडी केली होती एम I एमसोबत, कारण आघाड्यांचा विषय चालू आहे, तेव्हा प्रचंड यश मोठं मिळालं. म्हणजे यश तुम्ही एक खासदार तरी एम I एमचा आला होता maharashtra मधनं आणि बऱ्याच ठिकाणी अ, वंचित आणि एम I एमच्या आघाडीला मोठं मतदान झालं होतं. चोवीसला ते रिपीट होऊ शकलं नाही असं आपण बघितलं. म्हणजे एम I am नसल्यामुळे आपण म्हणायचं मुस्लिम मतदान एका दुसऱ्या साईडला गेलं म्हणायचं की मग कुठेतरी तुम्ही कमी पडला त्याच्यामध्ये.
नाही, मी असं म्हणेन की आम्ही असं कोंबडी शिजवली, तुम्ही असं म्हणा की संविधान बचाव या आमच्याच रॅल्या झाल्या सगळ्या, हे कुठेही नव्हते.
हं. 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 हं.
म्हणजे हे एवढे घाबरलेले होते की मोदी हा शब्दसुद्धा वापरायला शरद पवार तयार नव्हते.
हं.
ते आजही नाही आहेत.
बरं.
टीका मोदींवरती नाही आहे. आम्हीच एकटे होतो की ज्यांनी निर्भयपणे अख्खं संविधानाचं हे काय करणार हे मांडण्याची असणारे त्या ठिकाणी ही केली.
हं. हं.
पण हे आता वोट कॅश व्हायला लागले हे जेव्हाच लक्षात आलं, त्यांची आघाडी मोठी होती मान्य आहे मला, त्या मोठ्या आघाडीमध्ये त्यांनी उचलला आणि आम्ही शिजवली कोंबडी त्यांनी खाल्ली.
हं. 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 पण तुम्ही त्यांच्यासोबत राहिला असतात तर मग तो त्या कोंबडीचा तुम्हाला तुम्हाला आस्वाद घेता आला असता.
माझं माझं म्हणणं असं आहे की याच्यावरती काँग्रेसवाल्यांनी विचार करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं.
याचं कारण ते जर मी त्याच्या आधी जातो की एक आठ महिन्या अगोदर माझं स्वतःचं एक ॲने असेसमेंट होतं की या इंडिया आघाडीबरोबर आपण जर बसलो, म्हणजे मी जरी ऑल इंडियाचं राजकारण करत नसलो तरी एका काळी करून बसलेलो आहे.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे मला राज्य मतदारसंघ बऱ्याच चांगल्यापैकी अजून माहिती आहेत असं मी त्या ठिकाणी क्लेम करतो.
हं. हं.
त्या जोरावरती असं मी म्हणालो होतो की ह्यांनी जर मला घेतलं बरोबर तर तर यांच्या जोरावरती बी जे पीला दोनशे वीसवरती मी जाऊ देणार नाही.
हं. ते कुठे बिनस
त्या याच याचं कारण असं आहे की मी नातू आहे,
हं.
त्याच्यामुळे पॅन इंडिया अपील आहे.
हं.
फक्त ते वापरायचं की न वापरायचं एवढंच फक्त माझं आहे. मी आता ते बरोबर घेतलं असतं तर कदाचित ते सक्सीड झालं असतं असं म्हणतो.
हं.
मला न घेण्यामध्ये आमचं नुकसान झालं का? शंभर टक्के नुकसान झालं,
तुमचं झालंय तुम्ही मान्य करता.
मान्य करतो आहे आम्ही. त्याच्यामध्ये हे नाही की आमचं आमचं नुकसान झालं, याचं कारण की आम्हाला मिळालेली मतं आम्ही रिटेन करू शकलो नाही.
हं.
आमचा जो मतदार होता त्याला असं वाटलं की इथे मतदान देणं
हं.
हे थांबू शकणार नाही, त्याच्यापेक्षा इंडिया आघाडीला द्या आणि बी जे पीला थांबवा, हे घडलं. पण आमच्यापेक्षा जास्त नुकसान कोणाचं झालं तर काँग्रेसचं झालं. याचं कारण, आणि हे अजून कोणीही त्याच्यामध्ये लक्षात घेत नाही आहे, अजून वीस जागा समजा मारा वीस जागा बी जे पीच्या कमी झाल्या असत्या तर ते पोझिशनमध्ये होते मोदी प्राईम मिनिस्टर होणं, चंद्राबाबू नायडू आणि
हं.
नितीश कुमार.
नितीश कुमार यांनी हिंमत केली नसती जाण्याची आणि Rahul Gandhi would have been the prime minister. तेव्हा काँग्रेसनी आपला प्राईम मिनिस्टर वंचितला न घेता घालवला आणि स्वतःचा चान्स घालवला.
तुम्हाला हं.
दोन हजार एकोणतीसपर्यंत
हं.
वाट बघावी लागेल.
तुम्हाला असं आता आघाडी नाहीच मग कुठली, मवियासोबत पण नाही किंवा ब- ब- कुठेच आघाडीने तुम्ही ठरवलं तर?
आम्ही असं ठरवलं, ज्याला कोणाला आघाडी करायची त्यांनी आमच्याकडे या आता.
Zee twenty-four Taas.